का रे?
हा.
परत एक कवर चालायचं असं.
तर तिला विचारा, मला काय विचारता काय? मला नांदायचंय.
का ग बाई, तुला नांदायचं का नाही नांदायचं? तुला काय मार डोक्याचा गोंधळ केलाय, लोक नाव ठेवत्या मला.
मला एक सांग, तुला का नाही म्हणती, त्याचं कारण तर सांग.
मला स्वतःलाच त्याचं कारण नाही माहिती, पण खरं सांगू का, म्हणजे मला ना तिथे माझं मनच नाही लागत दादा.
कसं?
आणि मन लागन, मन लागायचं काय, पण तुमचं यांचं नवरा बायको जीवच मिळेल तर मन लागन कसं?
अगं पण मग तू लग्न करायच्या आधीच त्या बाबाला सांगायचं ना तसं, की आम्हाला सांगायचं, आम्ही लग्नच करून नसतं दिलं.
त्या टायमाला तर तुला लई नवरी नवरी नटली, इकडं पळ पळ तिकडं पळ इकडं पळ तिकडं पळ, नवर जावायचं मागं पळायची बुंदी वाटीत.
त्यावेळेस मला आनंद झाला होता, पण सासरी जाऊन ना असं म्हणजे माझी इच्छाच होत नाही की सासरी राहावं, दुसऱ्या मुलींसारखा संसार करावा. मला तुमच्या इथंच राहूशी वाटतं.
मला असं वाटतंय पोर काहीतरी नादी लागेल याच्या अर्थी.
अहो नाही नाही दादा, काय बोलताय तुम्ही?
का ग, तसं काय आहे का?
अगं खरं, अगं आई असं काही नाहीये ग.
असं कसं काय नाही? मग तू नेमकं कारण काय नाही जायचं, कशाचं कारण आहे तुझं?
माझं मनच नाही लागत जाऊन राहून खरंच काय, मी माझी इच्छाच नाही होत ना.
बया.
अगं आजकालच्या पुरी लग्न झाल्या का 2 दिवस आई बापा राहते नाही, नवऱ्या त्यांचा जीव लागतो, नवऱ्याचा जीव लागतो, सारख्या पळा त्या नवऱ्याच्या घरी.
हा.
हां,
आता त्या लोकांना काय उत्तर द्यायचं? हा, एक तर तू त्यांचं मग आधीच नाही म्हटले असती तर कशाला त्यांचे नुकसान करून ठेवले असते?
त्या पाहुण्याचा फोन आला होता मला, ती येऊन राहिली.
काय? कधी आज?
हा न्यायला.
बघा आता तुम्हाला काय सांगायचं ते सांगा, पण मी नाही जाऊ शकत.
अरे देवा.
संसारातच जर मन नाही लागत माझं तर राहून आणि जाऊन काय?
मग तर संसारच म्हणणे तुला मन काय लागत?
मला एक म्हणायचं, आम्ही काय सांगणार त्यांना, उत्तर काय देणार, आम्ही काय बोलणार आहे? आता तुझ्यावर आहे, तू हा नाही तू म्हणाल तेच आम्ही त्यांना सांगणार आहे ना.
माझ्याकडून तर नाहीच आई.
ए बाई, या पोरीला काय करावं बाई आता?
या बाय, तुला या जावं लागन, तुला ऐकावं लागन, नाही तर तू आम्हाला ना आमच्या तोंडात शेण घालू शेण.
मला एक सांग, आम्ही आहे तर तू पाहू आम्ही, नंतर काय करायचं मग? तुझ्याकडं कोण पाहणार आहे?
नंतर बी आयुष्य निघून जाईल तुमच्या.
अगं अगं तुझी लहानी बहीण आहे, ती नवऱ्याच्या घरी राहती, अन्नदाना
कस काय निघून जाईल?
मग
एक दिवस तिथे राहत नाही, तू मोठी असून राहत नाही, म्हणजे याचं काय कारण?
तिला राहू द्या ना, तिला तिथे राहायला आवडतं, मला नाही आवडत. मला तुमच्याजवळ राहायला आवडतं. हा,
अगं मग आम्ही गेल्यानंतर काय आहे? हा,
तुम्ही गेल्यानंतर काय आयुष्य, काय नवराच पाहिजे का आयुष्यामध्ये?
असं थोडी राहतं का?
हा,
हा,
नवरा म्हणजे रथाचे चाक आहे दोन.
आता जर नसतं झालं तवर ठीक होतं, आता होऊन तू घरी इकडं माहेर राहणार, चार लोक नाव नाही ठेवणार आहे का?
बरं जाऊ दे, उद्या त्या नवऱ्याच्या हिच्यावर मन उडाल तर काय करायचं आपण?
काय करणार आहे?
काय करणार?
दुसरं लग्न करून घेईल तो.
त्याने जरी घेतली बायको करतो आपण काय करणार?
अहो पण मग तिला कुठं फरक पडतोय?
पण चूक त्याची आहे, त्या बिचारीची नाही ना.
करू द्या ना.
नाही ना, हिच्यामुळे त्याचं नुकसान झालं ना.
मग आजकालचं नाही ना ती, बस झालं लग्न सुटल्या बाजिंगाची पोर जाईल नाही.
हा,
त्यांना सांगून द्या तुम्ही दुसरी बायको करून घ्या, मी काय तिथे जाणार नाही आता राहील.
अरे तो पाहुणा लय भारी जावई भेटेल, सासू लय भारी द्यावा आणि ये तर दुःख बांधू चालणार नाही.
आम्ही कसं सांगायचं, कसं बोलायचं आम्ही? हा,
हिला बाय बाय करतो इडा आला तरी.
मी त्यांना दोष देत नाहीये दादा. मी म्हणत नाही की माझा नवरा वाईट आहे का सासू वाईट आहे का सासरा वाईट आहे. बस माझं संसारात मन नाही लागत, माझे एवढंच आहे फक्त, बाकी काहीच नाही.
अगं तू मन रमवलं नाही तर कसं काय मन लागणार आहे? तूच इडे येऊन राहिली.
तू जाय तिकडे राय, एखादं लेकरू बाळ झालं म्हणजे मग हिचंही मन लागन तिकडं.
हा, पोरं सोरं होतील तेव्हा तुला बरं वाटल. आणि ते बी जाऊ दे, हाय तिथंही माणसं आहे, इथंही माणसं आहे. जशी इडं आहे बाप आहे, तिथे सासू सासरे आहे ना, नवरा आहे ना. हा.
बरं नाही दारुडे नाही फिरुडे नाही, चांगले चांगले माणसं आहे.
हा ना, का चला बा काही व्यसन आहे, मारझोड करीत्या, काही हानमार करीत्या, सासू बोलती सासरा बोलतो, मग तेव्हा आम्ही म्हणू.
हं?
तशातला काहीच भाग नाही आई. मार झोड हान मार तशातला काहीच भाग नाहीये.
मग आता काय करायचं बाई?
मग तो दुखात कुठं कुठं दुखात हिनं का काय पाहिले काय वेळ
हा.
अहो दादा, मी घडी घडी काय बोलतोय, माझं कोणाशीच काही नाही.
त्याच्यामुळं घाबरते नवऱ्याला.
माझं माणसांमध्ये मला मनच लागत नाही तर मी कोणाशी काही लपडे करू सांगा बरं. हं? मला आयुष्य तुमच्याजवळ काढायचंय, दोघांजवळ बस.
बाई आता मग काय कसं काय करायचं बाई, त्या लोकांना काय सांगायचं आता?
म्या हिच्या पुढं हात जोडले, हात माझी अक्कल जेवढी आकली ना सगळी अक्कल बंद होऊन जायली माझी.
अहो पण मग आता काय होईल माहिती आहे का, ती लग्न च्या आधी घरात ठेवली असती ती गोष्ट वेगळी होती.
हा.
हे लग्न करून घरात राहिल्यावर आता लोक काय म्हणतील? हा, काहीतरी झालं यांच्यामध्ये, काहीतरी झालं यांच्यामध्ये, हेच होणार आहे चार लोकांना बोलायला.
हे बघ आई, लोक इकडून बी बोलू लागतात तिकडून बी बोलू लागतात.
लोक हिच्याकडे दोष काढतील.
लोकांचा विचार जर करशील तर काय, लोक दोन लोकांचं सोडून.
अगं लोकांचा विचार कसं काय नाही करायचा?
आम्हाला आहे ना, आम्हाला इज्जत प्यारी, तू नाही प्यारी.
गावात राहायचंय. हा,
पण इज्जत जाण्यासारखं मी काही केलंच नाही ना दादा, की मी
पण तुझ्या नवऱ्याच्या घरी जात नाही मग आम्हाला विचारते का?
गणगोत काय बोलल? हा, भाऊबंद लोक तोंडावर हे करतील ना. काय बाय
बोलला ना, बोलता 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 तो गणप्या मला म्हण ना तुला पुरीचं का तुला गोड लागत आहे म्हणून.
काय म्हणे
आता काय ते तोंडाला हात लावची.
आता पोर काय गथुड आणून देते काय कामधंद्याला जाणू?
तुम्ही बोलायचं ना त्यांना.
हा
हा, तुम्ही का बरं
पण तू
बया काय
ऐकून घेतलं त्यांचं?
जर तुझ्या घरी असतो त्याची काय बोलायचं टप्पर आहे सांग बरं.
लोक आहे, लोक आग लावायचेच कामं करतात दादा. परिवार असू द्या, नातेवाईक असू द्या, समाज असू द्या, त्यांना काड्या लावायला जास्त आवडतं.
आता तुझ्या जाणं तू जाणं, मी तुझ्या पुढे हात जोडले बस. आता मी थांबून घेतो.
आता मी काय सांगू तिला अजून? हा, काय लाड आहे?
नाही नाही, तुलाच लाडे जास्ती.
मी तिला म्हंटल घरात बस.
हां तू
आईचाही लाड नाहीये ना कोणाचा काही दोष.
हा, काम नाही धंदा नाही एक तर दुसरा काही, आणि हिला कस काय आता आयुष्यभर कसं आपण ठेवायची आहे?
तुला कसं निस्तारायचं निस्तार कसं ठेवणार जाण जवान पोरे.
हा,
म्हणलं गोड बोलून आली ती, मी काहीच बोललो नाही दादा, तुम्ही माझ्यावर बरं.
तिला आणेल आणेल नाही तिला.
अहो कशाला आणेल मी?
अरे पण इतके दिवस राहणार रे.
ती म्हणे फक्त मला आठवण झाली म्हणे मम्मी पप्पाची. म्हणलं जाऊ नये. अहो ती फोन घेईना, फोन करीना, काहीच नाही.
तो काय त्रास दिला का तिला?
आता आहे का, मी काय बोलली पण नाही ते पोरगीला, काय माझं घेणं देणं पण नाही, बोलायचा काय संबंध पण नाही. मी तर बोलत
बरं चला, काय म्हणणं त्यांचं पाहू, जाऊ द्या.
बरं चला बरं एकदा पाहूनच येऊ.
हो हो, या काय बसेल ना.
पाहुणे तर आले का?
बरं ते बैठक टाक.
राम राम.
पाहुणे इकडं
राम राम.
राम राम ये बा. निवांत बसले ते बस बरे बस.
हा मग
पार्वती इकडे बस.
बसा,
अगं इकडे जाय ना, तो
येईन बाई जवळ बसा.
बसा बसा येत.
येईल जवळ बस. आयला मंडपामध्ये कसे पुऱ्या ते खायला शेजारीच बसायच्या.
मग
हा अजून 4 महिने झाले पोरे.
हॅलो, खोकला आला का काय?
I I I I.
हा हो, ते
जो खोकला गेलाच नाही का अजून? लयच खोकू राहिली.
चिंच चिंच खाल्ली होती ना मी त्या दिवशी, चिंच खाऊन घेतली होती.
हा
कोण आले का?
हा मधल्या मार्गे आलो.
हा,
बरं बरं.
म्हटलं घरी ऐक नाही तुम्ही.
नाही, त्यांना सांगितलं, फोन आलता पाहुण्याचा.
सांगितलं जरा शॉर्टकट ना आलो इकडं.
इकडून कसं लांब पडत त्याच्यामुळे मागच उतरलो आम्ही.
पाहुण्याचा फोन आलता ते म्हणलं.
हा हा बरं, मी काय ये बा, आता पोरीला काय सासूर असते काय नाही, इतके दिवस लावून धरले तुम्ही, काय कारण काय?
नाही, आम्ही नाही लावून तरी.
मग
अहो आम्ही आता कवाच तिच्याशी तीच चर्चा चालू आहे आणि 2 दिवस झाले का आम्ही तिच्याशी तेच
आम्ही तेच म्हणलो,
नाही बरं, आमचं काय चुकलं का?
बोल.
चुका असेल सांगा ना तुम्ही.
अहो आम्ही कुठं म्हणतो तुमचं चुकलंय, पण आता
तुमच्या पाय धुवून पाणी प्यावं आम्ही, तुमची चूक नाही.
बरं, मी तुला मारलं, हाणलं, धमकवलं, रागवलो, असं कधी काय झालं का?
हे बघा, तुमची, मामाची, आत्याची कोणाची काहीही चुकी नाही, पण माझं संसारात मनच लागत नाही तर मी तिथे राहून करू तरी काय?
मग
मग तो कुठं काय लपडे बिपडे का बाई?
अहो नाही नाही मामा,
मग
अहो नाही म्हणते ती, तसं पण नाही हो, काहीच नाही
असं
मग तुझं लागत मन कशामध्ये?
तसं. ना तिच्याकडं फोन आहे ना टोन आहे ना काही.
बस मला माझ्या आईबापाजवळ आयुष्य काढायचे.
आ?
माझ्या आईबापाजवळच आयुष्य काढायचंय मला.
अगं तुझ्या आईबाप काय, अगं तुझ्या आईबाप काय झालं मला जाणार आहेत का तुझ्या?
आम्ही हात जोडले पुरी पुढं.
सांग की.
अहो बाई ते पण सांगितलं आम्ही तिला, आम्ही काय आयुष्याला पुरणार आहे का तुझ्या? आमच्या नंतर तुझं काय आहे?
शेवटी नवरा, आपलं घर, पोरं बाळ नको काय तुला व्हायला?
मग
नकोय मला पोरं, नको नवरा, नको संसार, नको काही.
कामधंदा करते, सगळं करते, सगळं करते, पण तुमच्या इकडे नाव काढलं का तिनं चेहरा उतरवलंच.
म्हणजे तिला काय नवऱ्याचं काय पहिलं पण ब्याव आहे काय?
काय माहिती तिला काय.
अहो काय
अहो दादा, तिला काही बोललो नाही, म्हणलो नाही. हा
मी काही कोणाला काही दोषच देत नाही ना.
बरं, कधी फिरून बी बोलत नाही ना ती.
नाही,
हा
आता काय आपल्याला नाही सांगू शकत नवरा.
बरं चल जाऊ दे, मरू दे, जे काय असेल डोक्यात ना, मला तिकडे गेलो सांग लागलंच तर.
हा घरी गेलो. हा
हा
मला नाही यायचं आता तिकडे,
काय
अगं बाई अहो काय हो सांगा ना काय.
नाही यायचं मला, इथेच राहायचंय आता.
मी काय करू? तू नाही आल्यावरती माझं कसं काय आयुष्य जायचं असं?
काय करू मग?
तुम्ही लग्न करून घ्या, मला काही प्रॉब्लेम नाही.
अति आहे, अवघड आहे बुवा.
काय आई?
हा
मी माझ्या आईबापाला पण तेच सांगितलं.
आता काय बोलू, लग्न कर म्हणते, तिला यायचंच नाही म्हणल्यानंतर आपलं काय, आपण बोलू काय शकतो, काय करू शकतो तू?
हा आपलं कारण तर कळलं पाहिजे ना बा, आपलं काही चुकी झाली.
हा
अहो आपले नातेवाईकामध्ये किती पचळी जाईल.
कामुळे यायचं नाही
हा
अहो आम्ही हे बी सांगितलं, आपल्यामुळं त्यांची बदनामी कशाला करायची?
हं?
हा तुला नव्हतं करायचं तर आधीच नाही म्हणायचं ना तू.
हो.
हा
ती मला म्हणते जाऊन दे त्याला, लग्न करू द्या, आनंदाला परपंच करू द्या, आणि मला इकडेच राहत नाही.
अहो लग्न करायला करील बी मी, पण मला आता हे असं बट्टा लागले होते, मला कोण देईल?
अहो देतील तसं नाही काही.
हा एवढी चांगली पोरगी सोडली म्हणशील.
म्हणजे लागलं ना आमच्या पोराला आहे डाग.
हा
अहो, आता आमचं तर काय म्हणणं नाही, पण ते ऐकना ना.
हे बघा, ज्यावेळेस
पण तुम्ही काय का हो?
तुम्हाला कोणी काही बोलायला लागलं मला बोलवा.
मग तुम्ही लग्नामध्ये दुसरी पोर उभी केली काय का दाखवली वेगळी?
हीच होती, हीच होती हो.
हीच होती हो.
अहो मीच आहे.
हिच्या मागचे पोर आहे ना,
हा
हा
हिच्या मागचे पोर त्यांना त्यांना राहत एक पोर झाले तिला.
हा का?
हा ना, ती बरं मला हे बी कळा ना, पोरग आहे ना, 5-6 वर्ष झाले.
हा.
पोरगा कस काय होईना, ती राहत नाही, पोरगच काय होईना.
मग तुला घाबरते काय रे?
अहो, कशाला घाबरल मला ती? मी काय काय तिला धमकी देतो का काय देतो?
का सवय नाही तिला काय तर त्या पोरीला?
काय आता काय म्हणा मला तेच
मी
हे बा.
का.
कोणाला घाबरतही नाही, काहीच नाही.
हा.
बस माझं संसारापासून मन तुटून गेलंय फक्त, बाकी काही नाही.
अरे हो, पण चाला तुटलं, चाला ठीक आहे, तुटायला काहीतरी राहत.
हा.
तुला काही दुःख दिलं काय, हानमार केली, हा, तर तुला ह्या दोघांनी काही त्रास दिला, सासुरास केला, राहायला पाहिजे ना काहीतरी कारण.
कारण राहते ना, कारण राहते त्याला. हा, सांग. तुला तर बाय, तुला तर मी तर बाय बाईच म्हणतो की नाही?
हो.
हा, मग
तुम्ही सगळे मला जीव
मग
नाही, लय कौतुक आहे तुमचं.
लावतात. मग
आणि
हा ना.
म्हणजे मा नवरा लय भारी, सासू लय भारी, मामा लय भारी.
मग बरं, मी तिला सोनाशिवाय म्हणत नाही बरं कधी, काही सोनाच म्हणतो.
हो.
नाही सांगत, ती सांगत.
मग
अहो हा, पण मग आता आम्ही सगळ्या तिच्या पुढं हे करून पाहिलं, पण तिचा नाचच पाडा झालेला आहे.
आमचे आमचे जेवढे विषय सांगायचे होते ना सगळे सांगून झाले.
तेवढे सांगून पाहिले आम्ही.
आमचे अपील खुटले आता.
बरं असं करू का, मी तर राहू का पोरसर होस तर?
हा, मग असं सांभाळा मग जाऊ द्या मग.
असं असं कर, असं करते का?
मग आमचं आमचं काहीच म्हणणं
येऊ का मग इकडे जावायला?
मग
अहो नाही दादा, मला नवरा हा शब्दच नकोय.
तिकडं जर घाबरत असेल पोर तर मग इकडे राहू द्या.
हा, इकडे राहतो लागलं असतं
आता ती
मला जागेचा प्रॉब्लेम नाहीये, मला नवरा हा शब्द नकोय.
4-2 वर्ष.
मला ना नवरा पाहिजे, ना मुलं पाहिजे, ना संसार पाहिजे. मला एकटं राहायचंय तुमच्याजवळ.
मग काय सांगण्याच घेते का?
मला एकटं राहायचंय तुमच्याजवळ.
अगं एकटाच आयुष्य निघणार आहे का?
आयुष्य काढायला काय लागतं? दोन वेळेचं जेवण.
अजून तू दुनियादारी नाही बघितली कशी आहे ते, कळलं का?
बाई आता ना
म्हणून तू आत्ता अशी बोलतीस.
सासूबाई, आयुष्य काढण्यासाठी फक्त दोन वेळेचं जेवण लागतं. सगळं काही जरुरी नसतं की
असं
ते
नवराच पाहिजे.
नसतं, असं नसतं.
झालं, 2 वेळेस जेवण लागतं, जेवणाव्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी राहतात. हा समाज आहे, नातेवाईक आहे, हा ही दुनिया आहे.
गावाला, गावागोवाला जायचंय, कोणाच्या कार्यक्रमाला जायचंय.
मग हा पुढ मग हा पुढचा वंश कसा वाढायचा तू जर असं बोलली तर?
हा,
समाज, दुनियादारी याच्याशी काही घेणं नाही.
नाही हो, शेजारी लग्न होतं तांदूळ नाही गेली ते.
हा,
नाही जात.
शेजारी लग्न होतं तांदूळ नाही गेली ते.
मग ही तोंडच लपवायचं काम झालं ना.
नाही नाही, तिला मूडच नाही काय गोष्टी राहिला.
मग
मूडच नाही.
हा, तिला तिकडे बी मूड नव्हता, मलाच बळजबरी करावं लागायची, इकडे चाल तिकडे चाल.
एक काम करा, जाऊ दे, नाही म्हणती तर काय बळजबरी करून अर्थ नाही.
हा
आता हे बघ, आमच्या पर आम्ही बी काहीच करू शकत नाही आता. आता ती काय लहान पोरं धरून मारून जोडून तुमच्या घरात घालायला.
नाही पण मग त्याने आम्हाला फसवलं मग.
ये बा, हो ये बा, ये बा, फसवेल आम्ही काही नाही.
अहो आमचं फसवायचं काय आलं आता, आम्ही काही नाही म्हणतो का तिला?
एक करा, तिचं मत नाही ना पाहतो आमच्या नातेवाईकात एखादी पोरं ती तुम्हाला देऊन टाकेल.
हा.
याच्या पुढं काय सांगू?
बाई मग आता काय करणार आहे, पर्याय नाही ना हो.
नाही आता हे कस काय, असं कसं काय हो?
अवघड झालं.
ते काय काय पैसे बिसे का वस्तू बिस्तू की नका नेऊ दुसरी न्या.
नाही नाही, दोन तीन पोरी तुम्हाला
हा, आता माझा बी जीव विचारच जाडला, माझं दुसरी कसं काय प्रेम होईल, कसं काय म्हणला?
ते तुमच्या जडला पण तिचा जडा ना तुम्ही.
हा
हे बघा, तुमचं पूर्ण आयुष्य पडलंय.
मग
माझे आई वडील म्हणताय ना, ते तुम्ही ऐकून घ्या आणि करून घ्या. आमच्या नातेवाईकात भरपूर मुली आहेत, तर एखाद्या मुलीशी लग्न करून तुमचा संसार बसवून घ्या.
अरे पण असं कसं, आपली फारकत नाही, आपलं असं काही नाही.
काय नाही काय नाही, कोणी आड आणणार तुम्हाला.
मी उद्या दुसरे दुसरे संबंध झाले त्यांना काय सांगावं?
आम्ही बी नाही काय आण म्हणणार बाई.
मग
नाही
हा
नाही नाही नाही, तुम्ही समज पहा, मी स्वतःच तुला करून द्यायला बस.
आम्ही सांगू काय सांगायचं तर. हा आम्ही सांगू. हा आम्ही सांगू. मग आता काय करणार आहे आम्ही आमच्याच पोरी पोरी
नाही ना हो, असं नाही ना.
तोंडाने नाही ना,
पुढं.
येऊ.
मग
त्याला कागदपत्रच लागत आहे.
अहो
हो मी काय तो, हो आमचं नाणं खोटे, तुम्हाला फारकत लागत असेल
पहिलं काय झालं?
हा, मी सही करून देते ना मी.
तर उद्या फारकत द्यायला लागतो आता पुढं काय?
मग मी फारकती द्यायला तयार आहे ना तुम्हाला. का तुमच्या विरोधात काही कुठली केस नाही, का तुमच्या विरोधात काही चुकीचं बोलणार नाहीये.
आता आम्हीच तिच्या पुढे हे झालोय.
मी माझ्या सहमतीने मी ते नातं तोडतीये ना.
आता काय बोलू सांगा बरं आम्ही.
आपली बंद पडली बा आता आपली बी.
हा ना, आता मी ते एवढा बोलणार माणूस.
हाय, तू का बरं गप बसली?
आणि ते काय करेल आता?
काय बोल.
हा.
मग ते काय काय उठून तिच्या दोन चार मुस्कट लावील.
नाही, मुस्कटीत तर नाही आता, मुस्कटीत तर आपणही नाही लावू शकत.
मग आता ती
मग आपल्याला काय अधिकार नाही तिचा मुस्कटीत लावायला.
अरे ग बसली म्हणजे मी विचार करते जान, तिच्या
हं?
तिचं मत असं आहे.
मुलीला राहायचंच नाही आपल्यात, तिला नवरा नकोच आहे, तिला जबरदस्ती करणार काय तो परमेश्वराला माहित असेल.
हां. नाही, एवढा काय पश्चाताप झाला बा तिला? हां.
बस बस.
काय देवानं बुद्धी दिली असेल तिला अशी?
तिला तिचं शरीर साथ देत नसेल, त्याच्यामुळे ती घाबरत असेल.
हां.
अहो तसं काही नाही हो,
मग
हे बघा मामा, त्यातला काहीच विषय नाहीये.
असं कसं काय बोल.
अहो तीन तीन भाकरी आणते, तेच काय नाही.
मग
अहो 50 किलोचा बजेट ठेवू तिची.
नाही नाही, कामाला लय दणकट आहे, कामाला लय दणकट.
शरीरला चांगले, शरीरला चांगले तिचं.
जाऊ द्या बा, विषय बंद करा. नाही म्हणती तर द्या सोडून, तुम्ही तुमचं पाहून.
काम म्हणजे आमच्याकडे 30 बाया राहायच्या कामाला, पण एका बायची टाप नाही तिच्या पुढे निघून दाखवा.
हा मग.
हे काम करते, काम कर.
मग पण एवढे हादरली का बरं मग ही?
लय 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 भारी, सगळे गावात नाव निघत तिचवाला. हां.
आता ती ती म्हणते माझं मनच मोडून गेलंय, मग आता काय सांगू आम्ही काय.
का बरं हादरली तू?
मनातल्या इच्छाच नाही राहिल्या आता काय.
तिला मला दुसऱ्या नवऱ्यामध्ये मला नवरा करायचा नाही.
म्हणजे इच्छा मरून गेला का
दुसरा आहे नाही तिचं काही नाही बी
इच्छाच नाही आता मला.
हां.
आई बापाच्या इथं आयुष्य संपवायचं बस एवढंच ठरवलंय मी.
आहे.
आता ते किती दिवस जगतील तो सांग सांग बरं.
जेवढे दिवस जगतील तेवढे दिवस, बाकी मी माझ्या देवाला सेवा करायची मला माझ्या आई बापाची.
म्हणजे थोडक्यात तुला सेवा करायची का त्यांची आली? हा, आलं लक्षामध्ये. चल एक काम, हं?
अगं बाई,
एक काम कर, तू बी सेवा कर आणि मी तुला काहीच त्रास देणार नाही, मी बी राहतो लागला सीड.
हा रा जाऊ द्या.
हा.
राहू दे मग पाहुणे.
दोघंही करू आपण
अहो
हा करा व्यवस्थित,
सेवा.
नाही दादा, मला मी सांगते काय तुमच्या
करा व्यवस्थित.
हा.
लक्षातच येत नाहीये.
पाहुणे करू लागेल,
मी फक्त तुझ्या सहवासात राहील, बाकी काहीच नाही. तू तुझं काम कर, मी माझं काम कर.
माय पोराय करू लागेल सेवा.
हा.
हे बघा, तुम्ही लग्न करून घ्या, तुम्ही कशाला माझ्या सहवासात राहता?
माझा नाही जीव सुटत.
जर मी तुमच्यावर प्रेमच करत नाही, जर माझ्या मनात तुमच्याविषयी प्रेमच नाहीये ना, मला संसारात काही मोह राहिलाय, हा तर तुम्ही माझ्याजवळ राहून करणार काय सांगा बरं.
हा.
अरे बाई पण लग्न लावेल आपण.
बरं, आपलं नातं बितं आहे का नाही?
पाहुणे तुम्ही किती आता हे भरीत राहिले ना, सांडलं तर सांडलंच, तिचं मनच नाही.
हां. हां.
काल हिरीच बस. आम्ही तुम्हाला, तुम्ही आज आले, मी रोज सांज सकाळ तिला डोकं लावतोय, नाहीच मध्ये.
बरं, एवढे दिवस झाले ना, आता आम्हाला कसं तरी वाटलं, लोक विचारित्या.
बरं तुम्हाला कोणाला झोपा कसं येतील हो?
हां.
अहो आम्हालाही विचारित्या ना, आता तुम्हाला थोडी विचारित्या.
नाही झोपायचं मग करते काय,
हा
मग आम्हाला आम्हाला विचारित्या ना, भाऊबंद विचारित्या, ही
झोपायच नाही.
हा मग
पोर का ठेवली, आजूबाजूची विचारते ही का ठेवली.
बरोबर.
आम्ही कोणाला काय उत्तर देणार आहे आता? तिच्या पुढे का डोकं फोडू आम्ही? मग ती नाहीच ऐकू राहिली तर काय करणार काय?
तुम्हाला लग्नाच पहिले बोलायचं ना मग असं, माझं गावावर आयुष्य बरबाद केलं,
हा मग
मग आम्ही तिला तेच म्हणलो, त्यांचं केलं आणि आधीच तू
मालकावर बट्टा लावला. हां.
पाहुणे तुमचं काय आयुष्य बरबाद नाही,
नसती म्हटली तर तेच चांगलं झालं असतं.
नाही, बरबादच आहे ना हो, डाग लागला ना हो.
झालं ना हो.
तुम्हाला परवानगी देऊन राहिली.
नाही, डाग लागला, इज्जतीचे कचरा झाला
अहो काहीच नका डाग
हो जाऊ द्या,
एकदम.
मानू घेऊ, आमच्या नातेवाईक पोर देऊन टाकी तुम्हाला, उगाड
हां.
अहो डागाचा काय विषय आहे मग?
माझं लग्न करा. ती लग्नाला कलवरी म्हणून राहील, बाकी काय.
हा येईल ना मी तुमच्या लग्नाला, मला बोलवा तुम्ही, मी तुमच्या लग्नाला येईल.
मग ते लग्नाला यायची हौस आहे बा, पण नवऱ्यासोबत राहायची हौस
हा
अहो तुम्ही
नाही.
त्या
म्हणता डाग लागला म्हणून मी तिथे सहभागी राहील असं.
एक काम करा, जाऊ द्या आता, तुम्ही बी नात सोडून द्या आता. ती आम्ही बी काहीच बोलू शकत नाही आता तिला. आम्ही मस्त समजून शिकवून पाहिले, सगळं करून पाहिले.
हाणून पाहिली, मारून पाहिली, मस्त काय केलं. हो एक दिवस बांधून टाकली होती रातभर कोलदांडा घालून.
तरी कबूल नाही झाली.
आता ती म्हणते तुम्ही मला बळजबरी तर मग माझ्या जीवाचं काय? अहो मग आता जीव घेण्यापेक्षा मग काय
नाही नाही, नका,
नाही बरं,
डोक्याला ताण.
नाही, राहू दे राहू दे, इथंच राहू द्या राहू द्या.
नाही राहू राहू राहू.
राहू दे राहू दे, आमचं काय आम्ही नाही.
नाही नका.
जीवाचं
अहो
मग जाऊ
काय
आम्ही कुठं आम्हाला जेलमध्ये जाऊन बसू रिकामट.
बरं जीवाचं काय केलं तुम्हाला इरीत दंडच येणार मग.
अहो जेल होईल आम्हाला.
मग त्यापेक्षा जाऊ द्या, आमच्या इकडे पडवू द्या तिला.
मग
मग आता काय
जाऊ दे.
नाही पडू दे बाई, काही येऊ नको.
सांगणार आहे आम्ही? मग तिच्या मनाला वाटल तेव्हा
पाहू फारकत घेऊन टाकून मग काय आता.
तो साड्या बिड्या आणल्या का?
हा म्हणाल.
हा
घेऊन आले कपडे मी सगळे माझे.
हा का?
हा का,
नाही आणले तर आम्ही घेऊन टाकू, जाऊ द्या.
काही एक दोन वापरायच्या साड्या असतील तर.
तुला काय लागत का अजून तिकडे? काय आहे का तुझी एखादी वस्तू की असेल तर सांगा आम्हाला, ती देऊन टाकू.
नाही, काय नाही, वापरायचे कपडे असतील फक्त.
वापरायला साड्या राहिल्या तुझ्या.
हा, वापरायच्या साड्या.
चला पाहुणे, मग चहा पाणी करा, चला घरी.
नाही आता नका.
नाही नका
अहो चला ना, जेवण खाणं करा हा.
चला चहा घेऊ.
अहो आमची गाडी जाईल.
नका आता जेवण नका.
हो चला. नाही नाही, लय दिवसानं आला
या, जेवण वगैरे करून जा ना काही.
नाही नका चहा पाणी आता.
नाही नका नका.
आता या बा, नाते सामान संपलं, प्रेम संपलं
संपलं आपलं.
आता तुम्हाला येई मानता येईना मला.
आणि काय ते नाही नका, ते काय उकळेल पाण्याला काय चव नाही.
अहो तसं नाही राहत ना, नरे नाते संपलं का पहिलं नाते संपलं.
नाते संपलं आता काय.
हो नाते संपले, मग माणूस नाही संपली आपली.
हा नाही नका, आमचे मन लागणार नाही आता, आमच्या
नाही ते बरोबर.
चला
चला.
गळ्याच्या खाली उतरणार नाही.
चला चहा घेऊ चला.
नाही नका आई, चला आपलं
नाही का, आम्ही जातो. ए, चला.
जेवण करून जा.
आपलं आपण जाऊ आपलं आपलं.
ए आपण चल पार्वती चाल.
हां शेवटची गाडी भेटल,
बाई आता माफ करा, मग आता काय
पार्वती
जाऊ दे चला.
बोलणार आहे आम्ही?
चल.
पहा तुमचं काय आहे, सांगा आम्हाला कळवा.
बाई या पोरीने तर पर डोकं आउट केलं.
आणि ज्या गोष्टी आपल्यापासून अलिप्त आहे त्या गोष्टी पडून फायदाच नाही ना.